राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पक्षाची दोन गटात विभागणी झाली. त्यानंतर आता sharad pawar आणि ajit pawar समोरासमोर आले आहेत. लोकसभा निवडणुकीत supriya sule विरोधात सुनेत्रा पवार असा सामना रंगणार आहे. त्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी बारामती जिल्ह्यातील कट्टर विरोधकांच्या भेटीगाठीचा सिलसिला सुरूच ठेवलाय. काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी भोर येथे अनंतराव थोपटे यांची भेट घेतली होती. त्यानंतर आज पवारांनी उमेदीच्या काळापासून ते आतापर्यंत कट्टर विरोधक राहिलेल्या काकडे कुटुंबियांची भेट घेतली. कट्टर प्रतिस्पर्ध्याची भेट घेऊन sharad pawar हे लेक supriya sule यांच्यासाठी जुळवाजुळव करीत असल्याचं दिसून येत आहे. लोकसभा मतदारसंघात यंदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. कारण त्यांचे पुतणे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी शरद पवारांच्या नेतृत्वाला आव्हान देत आपली वेगळी राजकीय वाट निवडली. यंदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून supriya sule तर महायुतीकडून सुनेत्रा पवार निवडणूक रिंगणात आहेत. कुटुंबियातीलच उमेदवार विरोधात असल्याने sharad pawar यांना लेकीच्या विजयासाठी परिश्रम घ्यावे लागत असून पवारांनी बारामतीत बेरजेचं राजकारण सुरू केलंय. अनेक दशके राजकीय प्रतिस्पर्धी राहिलेल्या काकडे कुटुंबियांची sharad pawar यांनी त्यांच्या निंबूत या गावी जाऊन भेट घेतली. संभाजीराव काकडे यांच्या पत्नीचे काही दिवसांपूर्वी निधन झाले होते. त्या पार्श्वभूमीवर पवार यांनी ही सांत्वनपर भेट घेतली. sharad pawar बारामतीच्या राजकारणात सक्रिय झाल्यानंतर त्यांचा सुरुवातीच्या काळात काकडे कुटुंबियांशी राजकीय संघर्ष झाला होता. काकडे कुटुंबियातील सदस्यांनी आतापर्यंत लोकसभेपासून ते अगदी जिल्हा परिषदांपर्यंत विविध निवडणुकांमध्ये पवारांना आव्हान दिलं होतं. मात्र दोन हजार अठरा मध्ये राजकीय वैर संपलं आणि पवार यांनी काकडे कुटुंबियातील एका व्यक्तीला सोमेश्वर कारखान्याच्या संचालक पदावर संधी दिली. मात्र sharad pawar काकडे कुटुंबियाच्या घरी गेले नव्हते. अखेर आज पंचावन्न वर्षानंतर पवार यांनी काकडे कुटुंबियातील सदस्यांची भेट घेतल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी भोर शहरात जाऊन कधीकाळी कट्टर प्रतिस्पर्धी राहिलेल्या अनंतराव थोपटे यांची भेट घेतली होती. या भेटीची तेव्हा चांगलीच चर्चा रंगली होती. त्यानंतर पवारांनी आज पंचावन्न वर्षानंतर काकडे कुटुंबियांची भेट घेतली. पवारांच्या या भेटीनंतर काकडे आणि पवार कुटुंबातील राजकीय वैर समाप्त होऊन आगामी काळात त्याचा फायदा सुप्रियांना होण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारच्या भेटीचा शरद पवारांना फायदा होईल? तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, लोकमत डॉट कॉम.